ठाण्याची ओळख आता गुन्हेगारांचे ठाणे अशी करून द्यावी लागते की काय, अशी स्थिती निर्माण झाली आहे. गुन्हेगारीत मोठ्या प्रमाणात होत असलेली वाढ हा नागरिकांच्या तसंच पोलिसांच्या देखील चिंतेचा विषय ठरला आहे. आकडेवारीनुसार ठाणे पोलीस आयुक्तालयात आकडेवारीनं कळस गाठलाय. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच जानेवारीत ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गुन्ह्याच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली असून एक हजारापेक्षा जास्त गुन्ह्यांची नोंद झाल्यानं ठाणे पोलिसांसमोर गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्याचं मोठं आव्हान उभं ठाकलंय. कल्याण शहरात शिवसेनेचे शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यातच गोळ्या झाडण्यात आल्यानंतर ठाणे हादरले. जिल्ह्यात वाढत असलेल्या गुन्हेगारीचं चित्र दाखवणाऱ्या या घटनेमुळे पोलिसांचा गुन्हेगारांवर नसलेला धाक हा देखील चिंतेचा विषय ठरलाय. गुन्हेगार शस्त्र घेऊन शहरात फिरत असताना पोलीस नेमकं करतात काय, हा प्रश्न विचारला जातोय. तर एकीकडे गुन्ह्यांची संख्या वाढत असताना गुन्ह्यांची उकल होण्याची संख्या देखील नगण्य असल्यानं गुन्हेगार पोलिसांना शिरजोर झालेत का, असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. दाखल गुन्ह्यांमध्ये हत्येच्या गुन्ह्यांची संख्या सात असून सहा गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश मिळाले. हत्येचा प्रयत्न करणं या गुन्ह्यात देखील वाढ झाली असून एकूण एकवीस गुन्हे दाखल झाले असून वीस गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश मिळाले. तर बलात्काराचे चोवीस गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यापैकी सतरा गुन्ह्यात पोलिसांना आरोपींना गजाआड करण्यात यश मिळाले. आकडेवारीनुसार दाखल करण्यात आलेल्या दोनशे पंचावन्न गुन्ह्यांपैकी पन्नास गुन्हे म्हणजेच अवघे एकोणीस गुन्हे गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आले.